दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा नागपूरचे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना आरोपी शेख अतिक शेख लतीफ हा 306 ग्राम मेफेड्रोन ड्रग पावडरमधील फरार आरोपी असून हा वाठोडा पोलीस ठाणे हद्दीत असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता गरीब नवाज चौक बडी मस्जिद जवळ पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये एक लोखंडी बनावटी पिस्टल माउसर खाली मॅगझिनसह, एक लोखंडी देशी बनावटीची रिव्हॉल्वर, रिव्हॉल्वरचे एकूण चार मोठे जिवंत टोकदार काडतूस, रिव्हॉल्वरचे एकूण सात मोठे जिवंत काडतूस समोरून गोल असलेले व मागील पेंद्यावर इंग्रजीत 8 mm असे लिहिलेले व एक सोनेरी रंगाची लेडीज पर्स असे एकूण 78,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करून आरोपीला सखोल विचारपूस केली असता आरोपी राहिल खान उर्फ सलमान याच्याकडून उत्तर प्रदेश येथे जाऊन अग्निशस्त्र व जिवंत काडतूस आणले असून गुन्ह्यातील बडीत इसम तन्नू उर्फ अब्दुल तन्वीर याचा भाऊ रन्नू उर्फ अब्दुल रहमान याच्याशी असलेल्या वैमनस्याच्या पार्श्वभूमीवर अग्निशस्त्र बाळगण्याचे सांगितले असून गुन्हे शाखा यांनी आरोपीस अटक करून पुढील कार्यवाही कामी पोलीस ठाणे वाठोडा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.